नमस्कार, Ashwinis Recipeमध्ये सर्वांचं स्वागत. आणि आज आपण सोडा इनो हे काहीही न वापरता अगदी झटपट तयार होणारे उपवासाचे कुरकुरीत मेदूवडे आणि त्यासोबत मस्त अशी चटणी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आपण सुरुवात करूयात. त्यासाठी सगळ्यात आधी गॅसवरती मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे आणि त्यामध्ये पाव कप एवढा साबुदाणा घातला आहे. फक्त आपल्याला या वड्यासाठी जे प्रमाण दिलेलं आहे ते जसं दिलेलं आहे तसंच वापरायचं, म्हणजे आपले वडे छान क्रिस्पी होतात आणि ते जास्त तेलकटही होत नाहीत. आता साबुदाणा इथे या पद्धतीने कमी फ्लेमवरती आपल्याला सतत हलवत भाजून घ्यायचा आहे. खूप जास्त लाल करायचा नाही किंवा गॅसची फ्लेम आपल्याला मोठीही करायची नाही, कमी फ्लेमवरतीच भाजून घ्यायचा आहे. आता या पद्धतीने साबुदाणा भाजला की त्याला गार करून घ्यायचं आहे आणि गार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून त्याला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. आता साबुदाणा या पद्धतीने बारीक करून झाला की यामध्ये आपण घालूयात भगर. तर 1 कप एवढी भगर घ्यायची आपल्याला. तर इथे मी घरची भगर वापरते, त्यामुळे ही खूप पांढरी दिसत नाही, याला पॉलिश केलेली नसते. आणि हे पुन्हा एकदा मी मिक्सरला फिरवून घेतलं आहे. तर आपला जो बारीक रवा असतो थोडंसं त्या पद्धतीचं टेक्स्चर याचं आहे, त्यापेक्षा थोडंसं बारीक असलं तरीही चालेल. आता हे मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये घालूयात आपण मीठ. यासोबतच मी यामध्ये थोडे जिरं घालते. जिरं घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्ही उपवासाला खात असाल तर जिरे घाला किंवा स्किप केले तरीही चालेल. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धा कप एवढं दही घालायचं आहे. एवढ्यासाठी साधारण आपल्याला अर्धा ते पाऊण कप एवढं दही लागतं, पण सुरुवातीला अर्धा कपच घालायचं, नंतर गरज वाटली तर पुन्हा 1-2 चमचे तुम्ही दही यामध्ये घालू शकता. एकदाच खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर बऱ्याचदा पीठ पातळ होण्याची शक्यता असते. आणि सपोज जर पीठ थोडंसं पातळ झालं तर 1-2 चमचे तुम्ही भगरीचं पीठ यामध्ये घालू शकता किंवा राजगिऱ्याचं पीठ घातलं तरीही चालेल. आता या पद्धतीचा पिठाचा गोळा आपला तयार झालेला आहे. हे मी 5-7 मिनिटासाठी बाजूला ठेवते आणि तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊयात. आता चटणी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या जारमध्ये मी अर्धा कप भाजलेले शेंगदाणे घेतलेत. त्यामध्ये 2 टेबलस्पून एवढं डेसिकेटेड कोकोनट घातले, थोडे जिरं घातलेले आहेत, थोडंसं आलं घातलं आणि हिरव्या मिरच्या घालते. तर इथे मी डेसिकेटेड कोकोनट वापरले, तुम्ही फ्रेश नारळही वापरू शकता. यामध्ये घालूयात मीठ आणि गरजेनुसार पाणी घालून आपल्याला याची चटणी वाटून घ्यायची आहे. तर बघू शकता या पद्धतीने इथे मस्त आपली चटणी ही तयार झालेली आहे. खायलाही मस्त लागते. आवडत असेल तर याला तुम्ही थोडा तुपामध्ये जिरे घालून त्याचा तडकाही देऊ शकता, पण मी तडका नाही देणार, असेच ठेवते हे. आता आपली चटणी तयार आहे, चटणी बाजूला ठेवूयात. आणि आपलं जे पीठ आहे 5 मिनटं रेस्ट झालेलं आहे. आता यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालूयात. आता यामध्ये मी बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली, बारीक चिरून घेतलेलं आलं घातलेलं आहे, एक बटाटं घेतलेलं मी मध्यम आकाराचं उकडलेलं बटाटं आहे. आता हे आपण यामध्ये किसून घालूयात.
आता याला मिक्स करायचं. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही. या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचे. फक्त आपल्याला हे पीठ भिजवताना एकच गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा आपण यामध्ये दही घालतो एकदा जास्त घालायचं नाही, पीठ पातळ होऊ शकतं. आणि जर पीठ पातळ झालं तर 1-2 चमचे तुम्ही भगरीचं पीठ किंवा राजगिऱ्याचं पीठ ॲड करू शकता. आता हे पीठ बटाटा घालून मी छान मिक्स करून घेतलं आहे. तर पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता मस्त आलेली. यामध्ये आपल्याला सोडा इनो काहीच घालायची गरज पडत नाही, वडे असेही खूप छान होतात. आता पीठ चांगलं मिक्स करून झालं, या पिठातले छोटे छोटे आपल्याला गोळे घ्यायचे आणि याचे आपल्याला वडे बनवायचे. वडा असा बनवून घ्यायचा आणि लगेच याला तळायचे आपल्याला. तेल मी आधीच गरम करायला ठेवलेले. तेल चांगलं गरम झालं की यामध्ये आपण हे वडे सोडूयात. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. सुरुवातीला तेल व्यवस्थित गरम करायचं आणि नंतर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि वडे आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे. जर तुम्ही खूप मोठ्या फ्लेमवरती वडे तळले तर ते वरून लाल होतील, आतमध्ये कच्चेच राहतील. त्यामुळे याला मीडियम फ्लेमवरतीच तळून घ्यायचे. खूप जास्त लालही करायचे नाहीत वडे. खूप मस्त लागतात, पोटभरीचे आहेत आणि विशेष म्हणजे या पद्धतीने जर बनवले तर वडे खूप ऑइलीही होत नाहीत. तर नेहमीचे तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊन जर तुम्ही बोर होत असाल तर या पद्धतीने वडे एकदा नक्की ट्राय करा, खूप आवडतील. झटपट होणारे आहेत आणि विशेष म्हणजे अगदी घरगुती साहित्यात तयार होणारे आहेत. तर इथे आपले वडे आता मस्त तळले गेलेले आहेत, बघू शकता रंगही खूप छान आलेला, काढून घेते आणि याच पद्धतीने सगळे वडे तळून घेते. आता इथे मी सर्व वडे तळून घेतलेले आहेत, खूप मस्त झालेले, बघू शकता खूप जास्त ऑइलीही झालेले नाही आहेत, मस्त झाले. हे वडे चटणीसोबत खायला मस्त लागतात. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.